डोंबिवलीतील पासष्ट अनधिकृत इमारती पाडण्याच्या संदर्भात व साडेसहा हजारपेक्षा जास्त कुटुंब बेघर होणार आहेत याची दखल मुख्यमंत्री साहेबांनी जरी घेतली असली तरी ती कारवाई त्वरित थांबवण्यात येईल असे कुठलेही आदेश सध्या तरी त्यांनी काढलेले नाहीत. मात्र बांधकाम व्यावसायिकांच्या विरोधात कडक कारवाई करण्याचं त्यांनी मात्र आश्वासन दिलं आहे. हे आश्वासन देत असताना मुख्यमंत्री साहेबांनी मात्र केडीएमसीच्या अधिकाऱ्यांना सविस्तर बाजूला केलंय की काय अशी चर्चा आता कल्याण डोंबिवलीमध्ये व्हायला लागली आहेत. कारण ज्या अधिकाऱ्यांमुळे, ज्या भ्रष्ट आणि बेजबाबदार अधिकाऱ्यांमुळे सात मजल्याच्या बिल्डिंग इमारती इमारती उभ्या राहिल्या तरीसुद्धा त्याच्यावर कारवाई झाली नाही. दोन हजार अठरा आणि एकोणावीसपासून याचा पाठपुरावा चालू आहे. त्यांना फक्त पत्रव्यवहार केला आहे, मात्र लाखोंची पैसे घेणाऱ्या या केडीएमसीच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना मुख्यमंत्री साहेब वाचवताय की काय अशी शंका तर डोंबिवलीकरांना येत आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जरी दखल घेतली असेल तरी त्यांनी अनेक इमारती या शासकीय भूखंडावर उभ्या आहेत, त्यामुळे त्यातील रहिवाशांचं नेमकं काय होणार याबाबत अद्याप तरी स्पष्टता नसली तरी या नागरिकांना ज्या बँकांनी लोन दिलं आहे त्या बँकांच्या कर्जाचं करायचं तरी काय असा प्रश्न आता नगरी नक्कीच या रहिवाशांसमोर पडला आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री साहेब त्यांना खरोखर योग्य न्याय मिळणार की फक्त त्यांना आश्वासनं देऊन त्यांची घरं पाडली जाणार हे पाहणं आता अत्यंत गरजेचं आहे.
असं आहे, त्या संदर्भात मी स्वतः बैठक घेतो आहे. एकीकडे जे खरे गरजू लोक आहेत यांना कसं प्रोटेक्ट करता येईल, आवश्यकता पडली तर त्याकरता आम्ही सुप्रीम कोर्टात देखील जायला तयार आहोत. सन्मान्य आमचे जे तिथले आमदार आहेत त्यांनी, आमचे जे आता प्रदेशाचे अध्यक्ष देखील आहेत रवींद्र चव्हाण यांनी मला ती पूर्ण घटना लक्षात आणून दिलेली आहे. आणि या संदर्भात पोलिसांनाही मी सांगितलेलं आहे की ज्या बिल्डरने हा खोटेपणा केलेला आहे त्यांच्यावर कारवाई करा आणि जे लोक जेन्युइन बायर्स आहेत, सगळे जेन्युइन बायर्स नाहीत पण मोठ्या प्रमाणात जेन्युइन बायर्स आहेत, तर त्या संदर्भातली सगळी माहिती मी तिथल्या कमिशनरकडनं घेतलेली आहे. आवश्यकता पडली तर सुप्रीम कोर्टात जाऊन देखील त्याला कसं प्रोटेक्ट करता येईल, कारण आता यातल्या काही इमारती सरकारी जमिनीवर बांधल्या आहेत, त्यामुळे आता त्याला कसं काय नियमित करायचं हा प्रश्न आहे. जिथे काही नियम तोडून बांधलेला आहे तिथे आपल्याला नियमाचं प्रशमन करून त्या ठिकाणी मान्यता देता येईल, या संदर्भात आम्ही लक्ष घालतो.